महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वेळास समुद्रात बुडून तीन तरुणांचा मृत्यू. श्रीवर्धनाच्या वेळास समुद्र किनाऱ्यावरील घटना. तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात यश. मृत तरुण जवळच्याच गोंडघर गावातील. रायगडच्या श्रीवर्धनमधील वेळास इथं तीन तरुणांचा समुद्रात बुडून मृत्यू झालाय. आज सकाळची ही घटना आहे. मयुरेश पाटील, अवधूत पाटील आणि हिमांशू पाटील अशी तिघांची नावे असून यामध्ये दोघा सख्या भावांचा समावेश आहे. शेकापचे म्हसळा तालुका चिटणीस संतोष पाटील यांचीही दोन मुलं होती. हे तिघेही तरुण जवळच्याच गोंडघर गावातील रहिवासी आहेत. हे तिघेही आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तिघेही वेळास इथल्या समुद्रात पोहायला उतरले होते, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने तिघेही बुडाले. याची माहिती मिळताच स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांना देखील त्यांनी पाचारण केले. दिवेआगर येथील वॉटर स्पोर्ट्स चालकांना कॉल करण्यात आला. स्थानिक तरुण आणि वॉटर स्पोर्ट्स चालकांनी मदत कार्य करून तिघांनाही बाहेर काढले, परंतु तिघेही मरण पावले होते. त्यामुळे तिघांचेही मृतदेह श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहेत. या दुर्घटनेमुळे गोंडघर गावावर मात्र शोककळा पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.